रामचंद्र कोण होते? दशरथ आणि कौसल्या नंदन रामचंद्र. लहानपणी आकाशीचा चंद्र हवा म्हणून हट्ट करणारे आणि आरशात आपल्या मातेनी आकाशीचा चंद्र धरून दाखवल्यानंतर संतुष्ट होणारे रामचंद्र आपल्या आईच्या हातून घास भरवून घेत असताना समोर बसलेल्या कावळ्याला सुद्धा पकडायला जात आहेत आणि तो कावळा अजून चार उड्या मारून पलीकडं जातो आहे. आई त्यांच्या मागं जाते आहे, त्यांना पुढचा घास भरवते आहे. ते कावळ्याला पकडायला, स्पर्श करायला अजून पुढे जात आहेत. कावळा थोडा बाजूला सरकतो आहे, रामचंद्र तिकडं जात आहेत. अशा गोष्टीमध्ये, अशा गोष्टींची वर्णनं करण्यामध्ये तुलसीदास देखील रंगून गेले, रमून गेले. ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजणिया. रामचंद्रांच्या भावविश्वामध्ये रमलेले तुलसीदासांसारखे कित्येक संत. हेम अलंकार पिवळा राम सर्वांगी सावळा मेघश्याम. सावळा घन नीळ.